हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा.
पहिला प्रश्न, भारतीय राज्यघटना स्वीकारलेल्या घटनेला आज किती वर्षे पूर्ण झाले?
ये रहे आपके ऑप्शन।
ए 60 वर्ष, बी 70 वर्ष, सी 75 वर्ष, डी 80 वर्ष. उत्तर आहे सी 75 वर्ष. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटना केव्हा लागू करण्यात आली होती?
ये रहे आपके ऑप्शन।
ए 15 जानेवारी 1947, बी 26 जानेवारी 1948, सी 26 नोव्हेंबर 1949, डी 26 जानेवारी 1950. उत्तर आहे डी 26 जानेवारी 1950. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडेच पहिला गुलामगिरी विरोधी आयुक्त नेमला आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
A Pakistan, B Australia, C.